नमस्कार, मी parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक रावसाहेब सोनवणे, गाव भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आज मी पुणे येथे या शाखेमध्ये आलो आहे आणि तुम्हीसुद्धा तुमच्या कामात सगळे व्यस्त असाल, पण एक सांगावं असं वाटतं, प्रत्येकाला एक व्यसन असतं, एक छंद असते असतो आणि एक आवड असते. तसं मलाही माझ्या जीवनामध्ये मुलामुलींचे लग्न जमवणे हे हा एक छंद आहे आणि त्या छंदात मी इतकं वाहून गेलेलो आहे की मलाही समजत नाही मी काय करत आहे. कारण दोन दिवस झाले मी पुण्यात आहे. पुण्यात असून मुलीच्या घरी गेलो नाही. दोन मुली पुण्यात आहे. मोठी मुलगी केशवनगरला राहते, लहानी मुलगी बावधनला राहते. परवाच्या दिवशी हा दिवसभर ऑफिस क केलं, संध्याकाळच्या रेल्वेचा प्रवास करून स्टेशनवर आलो. पत्नीला रिक्षात बसून दिलं, मला तू नातीकडं जा, आनंद घे, मी ऑफिसला जातो. इथं आल्यानंतर गा ऑफिसला आलो, दोन्ही मुलीच्या घरी, तिसरा भासा आहे त्याच्याही घरी न जाता ऑफिसला येऊन गार पाण्याने आंघोळ करून एक दहा वाजता एक बघण्याचा कार्यक्रम केला. त्यानंतर दुपारी परत दोन एक वाजता एक घटस्फोटित मुलगी आणि एक घटस्फोटित मुलगा होता, दोघंही इंजिनियर होते, त्यांचा बघण्याचा कार्यक्रम केला. तिकडं जेवण झालं, नाश्ता पाणी सकाळी इथं एका ठिकाणी झाला आणि संध्याकाळी लहानी मुलगी नाराज होऊ नये म्हणून तिच्याकडं फक्त रात्री उशिरा आठ वाजता मुक्काम केला, परत सकाळी आठ वाजता घराच्या बाहेर. आता जवळजवळ आठ नऊ वाजले. आता ह्याही मुलीच्या घरी नाही, त्याही मुलीच्या घरी नाही, भास्याच्या घरी नाही आणि मी एकटा इथं ऑफिसमध्ये आहे. याचं कारण मला माझ्या कामाचा छंद लागलेला आहे. मुलामुलींचे लग्न जमावे, जास्तीत जास्त वेळ मी त्यांच्यासाठी कसा देऊ शकतो आणि त्या ध्येयासाठी एक म्हणतात ना ध्येयवेडा, त्या प्रकारची माझी अवस्था झालेली आहे. नाईलाज आहे, कितीही घरचे बोलू, मुलं बोलू, तरी माझ्यात काही सुधारणा होणार नाही. मागच्या वेळेससुद्धा मी वाढदिवसाला, नातीच्या वाढदिवसाला आलो आणि इकडे भेटीगाठी करत करत वाढदिवस तिकडं होऊन गेला.
बायको बोलली, मुलगी नाराज झाली, पण करू काय, कारण मला छंद लागलेला आहे मुलामुलींचे लग्न जमवण्याचा. असा प्रत्येकाला वेगवेगळा छंद असतो. कोणाला दारू पिण्याचा छंद असतो आणि कोणाला अनेक काही व्यसनं असतात. तसं हे माझं व्यसन समजा, थोडासा व्यसनाधीन झालेलो आहे असं समजा, कारण तुमच्या सर्वांच्या लक्षात येतच असेल सोनवणे साहेबाला काही झोप येत नाही. सकाळी व्हिडिओ राहतो, संध्याकाळी राहतो, दिवसभर काम, थकवा जीवनामध्ये नाही आणि एकच आनंद मिळतो का आपल्या हातून चांगलं घडतं. प्रत्येक शनिवार रविवारी आठ दिवसातून एखादा दोन तरी साखरपुडे राहतातच. कोणाचं आमंत्रण येतं, कोणाचं येत नसेल, पण आनंद मिळतो का आपल्या हातून एक चांगलं कार्य घडतं. तसंच आज आपल्याच कार्यातून सातारा, कुठं सातारा जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र, मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून वैजापूर तालुक्यातून एक खेड्यातला सर्वसाधारण गरीब कुटुंबातला व्यक्ती आणि सातारा जिल्ह्यातील मुलाचं लग्न जमलं. मागं कराडला मेळावा घेतला होता, त्यावेळेस सांगली जिल्ह्यातील मुलाचं लग्न जमलं. आता सातारा जिल्ह्यातील मुलाचं लग्न जमलं, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी. दोघांची भेटगाठ करून दिली, दोघांचे नाते जुळून दिले आणि दोन्हीला नात्याच्या बाबतीत शंका होती, नाते जुळतात का नाही. पण आपला मराठा समाज खरं जर सांगायला गेलं तर चौकडं असा विखुरलेला आहे. शहाण्णव कोळी मराठा पाटलाचे नाते सगळ्या भागात आहे. फक्त तुम्ही एकमेकांच्या घरी जा, भेटा, चर्चा करा, निश्चित तुमचे लग्न जमेल. आणि मी प्रत्येक महिन्याच्या शनिवार रविवारी पुण्यात राहणार आहे आणि ज्यांना ज्यांना मला खरंच भेटायची इच्छा असेल त्यांनी माझ्या म्हाळुंगे ऑफिसला येऊन भेटावे. उद्या भाषेचा घराचा वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. एका कामात दोन तीन कामं झाले पाहिजे असा माझा नेहमी सातत्यानं मी जीवन जगत असताना एका कामात दोन तीन कामं कसे होतील. मग आता उद्या सा वास्तुशांतीचा कार्यक्रम आहे. माझा भासा इंजिनियर आहे, त्याला चांगला चाळीस पन्नास लाखाचं पॅकेज आहे आणि त्याने खूप मेहनतीने कष्टाने स्वतःचं घर स्वतःच्या कष्टावर घेतलेलं आहे. भरपूर कामात बिझी आहे, पण एवढ्या बिझी कामातून मी म्हणलं आपल्या भाषानं एवढी मोठी प्रगती केली तर त्याच्या घरभरणीसाठी मी वेळ देणार. शनिवार आहे, औरंगाबादला बी मेळावा असतो, पुण्यात पण असतो. फक्त उद्याचा दिवस मी दोन तीन घंटे त्या कार्यक्रमासाठी जाणार आहे. बाकी इतर वेळ मग त्याच परिसरामध्ये आपले उद्योग चालूच राहणार आहे. केशवनगर, हडपसर, मगरपट्टा, खराडी बायपास त्या परिसरात ज्यांना कोणाला भेटायचं असेल तर त्यांच्यासाठी मी उद्या त्या परिसरात आहे. आणि रविवार प पहिला रविवार असल्यामुळं पुण्यातील ऑफिसला आहे आणि छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसलासुद्धा मेळावा चालू राहणार आहे, कारण तिथं पात्रीकर सर आहे, बोरसे आहे, खैरनार आहे, आहेर आहे, ही सगळी मुलं त्या ठिकाणी आहे आणि तेही उत्कृष्टपणे व्यवस्थित काम करतात. आणि पुण्यामध्ये दोन तीन मुलींचा स्टाफ आहे. आता अजून एक दोन मुली आपण या पुण्यातील शाखेमध्ये जॉब देणार आहे, जेणेकरून चांगल्या चांगली सुविधा सर्वांना मिळावी असं माझं कार्य आहे. अशी माझी भोळी बाबडी सेवा आहे. ह्या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि रविवारच्या मेळाव्याला जास्तीत जास्त मुलांनी मुलींनी यावे. पण हा मेळावा फक्त मराठा समाजातील उच्च शिक्षित मुला मुलींचाच आहे, त्यांनीच यावे, जेणेकरून इतरांना येऊन त्यांच्या योग्यतेचे स्थळ मिळणार नाही. कुणाचा कष्टाचा पैसा मला नको आहे, कुणाचा वेळ वाया जायला नको, म्हणून विनंती आहे की उच्च शिक्षित मुलामुलींनीच येऊन आपला अनुरूप जोडीदार निवडायचा आहे. तर अशी साधी भोळी सेवा आहे, असा मी ध्येयवेडा आहे. तर आपला ध्येयवेडा सोनवणे तुम्हाला कसा वाटतो कमेंट करून सांगा.